पाणीपुरीच्या चटण्या कशा बनवायच्या त्या मी आज तुम्हाला दाखवणार आहे आणि त्याचबरोबर पाणीपुरी कशी बनवायची तेही सांगणार आहे. या पुऱ्या ज्या गव्हाच्या पिठाच्या बनल्या गेल्या आहेत, त्याच्यामध्ये रवा मिक्स करून पुऱ्या बनवल्या आहेत, त्या पुऱ्या कशा बनवायच्या हे मी माझ्या यूट्यूब चॅनलवरती दाखवलेले आहेत. तुम्ही त्या चॅनलवर HASHTAG SNEHAL या यूट्यूब चॅनलवर जाऊन या पुऱ्या कशा बनवायच्या त्या पाहू शकता. पण ह्या मी ज्या दाखवल्या आहेत त्या पुऱ्या रेडीमेड पुऱ्या बाजारात भेटतात, त्या मी घेतल्या आहेत आणि त्या तळून काढलेल्या आहेत. तर ह्याप्रमाणे आपण कशा कशी पाणीपुरी बनवायची ते पाहून घेऊया. सफेद वाटाणे पाव किलो मी भिजत घातले होते, चार तास मी भिजत घातले होते, ते मी आता कुकरमध्ये लावून घेत आहे. ह्याप्रमाणे मीठ घालायचं आहे, हळद घालायचं आहे. सफेद वाटाणे मी स्वच्छ धुवून घेतलेले होते आणि ते मी आता कुकरमध्ये लावून घेते आहे. अर्धा ग्लास पाणी घातलं आहे आणि त्याच्या पाच सहा शि शिट्या आपल्याला काढून घ्यायचं आहे. मऊसर असा रगडा आपला तयार झाला पाहिजे. आणि जर तुम्हाला बटाटा पाहिजे असेल तर या कुकरमध्ये तुम्ही एक बटाटा घालू शकता. बारीक तुकडे करा आणि बटाटा घालून घ्या. आता गोड चटणी बनवायची आहे, त्यासाठी मी चिंच घेतले आणि खजूर घेतले. समप्रमाणात घ्या चिंच आणि खजूर. तुम्हाला जेवढी चटणी करायची त्या प्रमाणात तुम्ही खजूर आणि चिंच घेऊ शकता. आणि जर तुम्हाला असं खजूर आणि चिंच नसेल घ्यायचं, रेडीमेड जर चटणी बाजारात भेटते ती तुम्ही चिंच आणि खजूरची चटणी घेऊ शकता. ती मी रेडीमेड चटणी तुम्हाला दाखवत आहे. ती मी तीन टेबलस्पून मोठे चमचे घेतले, तीन मोठे चमचे मी चिंचेचं आणि खजुराचं पेस्ट घेतलेली आहे, ती एका टोपात काढून घेतलेली आहे. आणि आता आपण त्यामध्येच गूळ घालून घेणार आहोत. तर गुळाचे चार खडे मी छोटे तुकडे घातलेले आहेत आणि त्यामध्ये मी अर्धा ग्लास पाणी घातलं आहे. याप्रमाणे आपण मिक्स करून घ्यायचं आहे. अर्धा पाऊण ग्लास पाणी घाला आणि गूळ आपला विरघळायला गेला पाहिजे म्हणून आपण शिजून घेणार आहोत. तर त्याआधी आपल्याला मसाले टाकायचे आहेत. चाट मसाला मी एक टीस्पून घातला आहे आणि पाणीपुरी मसाला मी दोन टीस्पून घातला आहे. जिरं मी एक टीस्पून घातलं आहे. मीठ मी चवीनुसार घातलं आहे, म्हणजेच एक टीस्पून घातलं आहे आणि थोडंसं हिंग घातलं आहे. हिंग जरूर घाला म्हणजे आपल्याला पाणीपुरी खाताना पोटाला त्रास होणार नाही. आणि काश्मीरी लाल मिरची मी एक टीस्पून घातलं आहे. आता हे सर्व साहित्य आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता आपल्याला ते शिजून काढायचं आहे. आता हा टोप ठेवलेला आहे आणि त्याला एक बॉईल येईपर्यंत आपल्याला शिजून घ्यायचं आहे. बघा याप्रमाणे एक उकळी येईपर्यंत आपल्याला शिजून घ्यायचं आहे.
विरघळायला पाहिजे गूळ. याप्रमाणे आपण मिठी चटणी तयार करून घेतलेली आहे. आता ती थंड झाल्यावरती आपण ही चटणी स्टोअर पण करू शकता. हे फ्रीझरमध्ये एक दीड महिना राहू शकते. आता आपण तिखट चटणी बनवायची आहे, तर त्यासाठी मी मूठभर कोथिंबीर घेतली आणि थोडीशी पुदिन्याची पानंही घेतली आहेत. म्हणजे एक कप कोथिंबीर असेल तर अर्धा कप पुदिन्याची पानं घ्या. सात आठ मिरच्या घातल्या कारण ही तिखट चटणी आहे. आणि मी दोन इंच आलं घेतलं आहे आणि त्यामध्येच आपल्याला लिंबू पिळून टाकायचं आहे, म्हणजे हिरव्या चटणीचा कलर हिरवागार दिसतो आणि टिकण्यासही मदत होते. तर आपण ही चटणी स्टोअर करून ठेवू शकतो. तर अर्धा टीस्पून मी त्याच्यामध्ये मीठ घालून घेतलं आणि अशी बारीक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. अशी चटणी तुम्ही फ्रीझरमध्ये एक दीड महिन्यासाठी स्टोअर करून ठेवू शकता. बघा, याप्रमाणे मी काचेच्या बरणीमध्ये ही स्टोअर करून ठेवलेली आहे. याप्रमाणे तुम्हीही जेव्हा लागेल तेव्हा वापरू शकता. आता एका बाउलमध्ये मी पाणी घेतलं आहे, दोन ग्लास पाणी घेतलं आहे. आपल्याला तिखट पाणी, पाणीपुरीचं तिखट पाणी तयार करून घ्यायचं आहे. त्यामध्ये उरलेली मी चटणी म्हणजे जवळजवळ चार टेबलस्पून चटणी मी त्याच्यात टाकून घेतलेली आहे आणि त्यामध्ये मी चाट मसाला टाकला आहे दोन टीस्पून आणि त्यामध्ये टाकलं आहे मी जिरं आणि त्यामध्ये पाणीपुरी मसाला टाकला आहे. आणि आता आपल्याला त्याच्यामध्ये मिठी चटणीचं मला कमी जास्त वाटलं तर तुम्ही एक टीस्पून मीठ घालू शकता, कारण आपण पाणी घातलेलं आहे. अशी आपली गोड तिखट आंबट चटणी तयार झालेली आहे. आता पाणीपुरीची चटणी तर तयार झालीच आहे. त्यामध्ये आपण खारी बुंदी, कान बारीक चिरलेला कांदा टाकून घेऊ शकता आणि थोडी हिंग मी या पाण्यामध्ये घालून घेतलेलं आहे. चिमूटभर हिंग घाला, जास्त हिंग घालू नका, चिमूटभरच हिंग घाला. आणि याप्रमाणे आपलं तिखट पाणी तयार झालेलं आहे केलेलं आहे. आता आपण रेडीमेड पुऱ्या ज्या मी आणल्या आहेत ते मी तुम्हाला दाखवते. फास्ट गॅसवरती आपल्याला गरम तेलामध्ये ह्या सोडायच्या आहेत आणि अशा तळून काढायच्या आहेत.
रेडीमेड पुऱ्या तुम्ही सहजपणे करू शकता. बघा, ह्याप्रमाणे तळून काढायचे आहेत. आता आपण रगडा शिजवला होता, पाच सहा शिट्या काढल्या होत्या, त्या आपण मॅश करून घेऊया. रगडा आपला तयार झालेला आहे. त्यामध्ये मी उकडलेला बटाटा बारीक चिरून असा टाकून घेणार आहे. तुम्ही कुकरमध्ये एक बटाटा बारीक चिरून टाकला असता तरी चाललं असतं, पण माझ्याकडे एक बटाटा वेगळा होता म्हणून मी तो नंतर टाकला आहे. याप्रमाणे तुम्ही रगडा तयार करून घेऊ शकता. अशी आपली पाणीपुरीची चटणी, पाणीपुरीचा पाणी आणि रगडा आणि खारी बुंदी मी पंधरा वीस मिनटं भिजत ठेवली होती, अशी तयार करून घेतली आहे. पुऱ्या पण गव्हाच्या पिठाच्या, मैद्याच्या नाही आहेत, म्हणजे आपल्याला हेल्दी पाणीपुरी तयार झालेली आहे. नक्कीच तुम्ही अशी पाणीपुरी ट्राय करा, खूप छान लागते. जर तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली